जळगाव जिल्ह्यात अठरा नगरपालिकेच्या निवडणूक प्रक्रियेला वेग आला असून एकूण तीन हजार तीनशे एकाहत्तर उमेदवारांनी नगरसेवक व नगराध्यक्ष पदासाठी नामांकन अर्ज दाखल करत या निवडणुकीत सहभाग नोंदवला आहे. मोठ्या उत्साहाने अर्ज दाखल केल्यानंतर आज दिनांक अठरा नोव्हेंबर रोजी दुपारी एक वाजता अर्ज छाननीची प्रक्रियेला युद्धपातळीवर सुरुवात झाली. सकाळपासूनच संबंधित नगरपरिषद कार्यालयामध्ये प्रभागनिहाय अर्जांची छाननी सुरू करून कोणकोणते अर्ज पात्र आणि कोणकोणते अपात्र याचा निर्णय निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या दालनामध्ये घे घेतला जात होता. प्रत्येक प्रभागाचा स्वतंत्रपणे अर्ज तपासला जात असल्याने छाननीची प्रक्रिया सतत सुरू ठेवण्यात येत आहे. छाननी प्रक्रियेसाठी उमेदवार व त्यांचे कार्यकर्ते, समर्थक मोठ्या संख्येने नगर परिषदेमध्ये उपस्थित राहिल्याने कार्यालयाबाहेर गर्दीची परिस्थिती निर्माण झाली आहे. नगरपालिका परिसरात तुंबळ गर्दी, सतत वाढणारी लोकसंख्या आणि उमेदवारांच्या गर्दीमुळे प्रशासनानेही अतिरिक्त तयारी करत पोलीस बंदोबस्त वाढविला आहे. नगर परिषदेबाहेर कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला असून कोणताही गोंधळाची किंवा अनुचित घटना होऊ नये यासाठी पोलिसांकडून शिस्तबद्ध नियंत्रण ठेवले जात आहे. उमेदवारांच्या पावसामुळे संपूर्ण परिसरात निवडणुकीचा उत्साह ओसंडून वाहत आहे. अर्ज छाननीनंतर उद्यापासून एकतीस नोव्हेंबरपर्यंत अर्ज माघारीचा दिवस असून त्यानंतर अंतिम अधिकृत उमेदवारांची यादी जाहीर होणार आहे. त्यामुळे आजची प्रक्रिया जिल्ह्यातील सर्वच नगरपालिकांमध्ये अत्यंत महत्त्वाची ठरत आहे. या संदर्भात नशिराबाद नगर परिषदेमध्ये देखील अशीच लगबग यावेळी पाहायला मिळाली.